500 रुपये, 1000 रुपये अमान्य होगी.
8 नोव्हेंबर 2016, भारताच्या इतिहासातील एक असा दिवस ज्यानं फक्त काळा पैसा नाही तर संपूर्ण भ्रष्ट सिस्टीमच हादरवली. नोटबंदी भारतात झाली, पण कंबरडं मात्र पाकिस्तानचं मोडलं. कारण ही फक्त नोटांची अदलाबदल नव्हती, तर ही देशद्रोह्यांच्या अर्थव्यवस्थेवर झालेली स्ट्राईक होती. आज नोटबंदीला 9 वर्ष पूर्ण झाली.
वर्तमान में जारी 500 रुपये और 1000 रुपये के करेंसी नोट अमान्य होगी.
नोटबंदीपूर्वी मोठ्या प्रमाणात पाकिस्तानात भारतीय नोटांची छपाई व्हायची आणि हा पैसा वापरला कुठे जायचा माहित आहे? आपल्याच काश्मीरमध्ये. भारतविरोधी मनसुबे बाळगून हा पैसा दंगे, हिंसा आणि दहशत माजवण्यासाठी वापरला जायचा. मोदीजींनी देशात नोटबंदी केली आणि या बाकड्यांचा डाव धुळीस मिळाला. नोटबंदीमुळे काश्मीरमधील अराजकतेवर तर मोठा आळा बसलाच, पण भारताच्या सुरक्षेला देखील एक कवच मिळालं आणि भारतामध्ये डिजिटल पेमेंटची क्रांती सुरू झाली. म्हणूनच तर आज जगातील 50%पेक्षा अधिकचं डिजिटल पेमेंट हे एकट्या भारतात होतात. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Devendra Fadnavis For Maharashtra या पेजला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.